नमस्कार, मी Dhanashree, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर मी तुमची माफी मागते, कारण बरेच दिवस झाले काही कारणास्तव आपले मोठे व्हिडिओ अपलोड झालेले नाहीत, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करते आणि आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण अस्तर कसं जोडायचं, परफेक्ट अस्तर कसं जोडायचं हे नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर महत्त्वाचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, आता इथे सुरुवातीला आपल्याला बाहीचं अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मेन कपडा हा आपण सरळ ठेवायचा आहे आणि सरळ ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला अस्तर ठेवून आपल्याला बाहीचं अस्तर जोडायचं आहे. आता इथे बाहीचं अस्तर जोडताना एक काळजी घ्यायची आहे. पहिली जी बाही जोडायची आहे आपल्याला ती जोडताना आता आपण इथे खोलगट बाजूला म्हणजे असे मार्किंग करून घेत आहे मी, तर ते तुम्हाला आता शिवताना कळेलच. हे बघा, खाली मेन कपडा ठेवलेला आहे, त्यानंतर अस्तर ठेवलेला आहे, त्यानंतर टीप मारून घेतलेली आहे. आता इथे खोलगट भाग आलेला आहे, तोच खोलगट भाग अगोदर घ्यायचा आहे. दुसरी बाही जोडताना तोच खोलगट भाग बघा इथे मी अगोदर घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं की दोन्ही बाजूच्या दोन्ही स्लीव्ज होतात, नाहीतर नवीन शिकणाऱ्या लेडीजकडून काय होतं की जर एक स्लीव्ह शिवत आणली आपण आणि दुसरी घेताना जर पहिली स्लीव्ह शिवताना खोलगट भाग आलेला असेल आणि दुसरी स्लीव्ज घेताना जर आपण उंचवटा भाग घेतला तर एकाच बाजूच्या दोन्ही स्लीव्ज होतात. त्यामुळे ही काळजी घेणे खूप गरजेचे आहे. बघा, आता आपण दाबटीप एक टीप मारली, त्यावरती दाबटीप मारली आणि अशा पद्धतीने अस्तर आपण उलटवून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूने आपण इथे अस्तर पॅक करून घेत आहोत. बघा, इथे व्यवस्थित असं पॅक झालेलं आहे. वरच्या बाजूने बघायचं आहे कुठे गुढी आहे का, आणि उरलेला जो एक्स्ट्राचा कपडा आहे मेन कपड्याचा तो असा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. इथे बघा, आपली स्लीव्ज ही अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. मध्यावरती आपण नॉचेस मारून घेतला. त्याच पद्धतीने दुसरी स्लीव्ज ही आपण अशा पद्धतीने जोडून घेतली आणि जोडून घेतल्यानंतर उंची एकदा चेक केली. आता बाही जोडून झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला पाठीचा भाग जोडायचा आहे. तर पाठीचा भाग जोडण्यासाठी सुरुवातीला आपण मेन कपडा खाली ठेवलेला आहे आणि त्यावरती हे बघा असं अस्तर सेट करायचं आहे. गळ्याच्या बाजूला अगदी परफेक्ट अस्तर सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतरच खालच्या बाजूला टीप मारून घ्यायची आहे. एक टीप मारून घ्यायची आहे, त्यानंतर दाब टीप मारून घ्यायची आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचतील. हे बघा, आता इथे आपण टीप मारून घेतली, दाब टीपही मारून घेतली आणि त्यानंतर आपण आता सरळ कपडा करून म्हणजे हे बघा अस्तर खाली आणि वरती मेन कपडा येईल अशा पद्धतीने कपडा ठेवलेला आहे आणि व्यवस्थित आपण गळा जोडून घेत आहोत. अगदी सावकाशपणे गळा इथे जोडायचा आहे, कुठेही अशी गुढी आली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. हे बघा, इथे गळाही जोडून घेतलेला आहे आणि आता आपल्याला उलट्या बाजूने आपल्याला इथे मुंड्याच्या बाजूने अस्तर जोडून घ्यायचे आहे. हे बघा, आतल्या बाजूने अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला अस्तरही दिसतं आणि मेन कपडा एक्स्ट्रा किती आहे तोही कळून येतो. त्यामुळे असं उलट्या बाजूनी मुंडे जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे पाठीचा भागही व्यवस्थित जोडून घेतलेला आहे आणि हा जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला इथे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. कट करायच्या अगोदर आपल्याला चेक करायचं आहे की कुठे एखादी प्लेट्स वगैरे गुढी वगैरे आली नाही ना, त्यानंतरच हा उरलेला कपडा इथे अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. आता इथे पाठीचंही अस्तर जोडून झालेलं आहे. इथे आपल्याला पाठीला परफेक्ट टक्स कसे मारायचे ते पाहायचं आहे. तर इथे बघा, 2 इंच आपण अंतर सोडलं आणि उरलेल्या भागाचा मध्य केला. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला टक्सचं मार्किंग मिळतं. म्हणजे हे बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही टक्स माराल तर गळ्याच्या दोन्ही बाजूला सेम अंतर राहतं. त्याच्यानंतर हा टक्स उंचीला 5 इंच आणि रुंदीला 2.5 इंच, सॉरी उंचीला 5 इंच आणि रुंदीला अर्धा इंच अशा पद्धतीने आपण इथे टक्स मारून घ्यायचा आहे. आता इथे खालच्या बाजूला आपल्याला कमरेची पट्टी लावायची नाही, त्यामुळे इथे तो टक्स खालच्या बाजूला व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. टक्सवरती डबल टिप मारायची आहे. हे बघा, मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे टक्स हा परफेक्ट म्हणजे परफेक्ट मारून घ्यायचा आहे आणि पॅक मारून घ्यायचा आहे. हे बघा, इथं मी परत तुम्हाला दाखवत आहे की मी खालच्या बाजूला कसा टक्स पॅक केला, कारण इथे कमरेची पट्टी आपण लावणार नाही आहोत, त्यामुळे इथे टक्स हा म्हणजे पॅक करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने इथे आपला पाठीचा भागही तयार झालेला आहे आणि टक्सही मारून झालेले आहेत.
त्यानंतर आता आपल्याला पुढील भागाचं अस्तर जोडून घ्यायचं आहे. पुढील भागामध्ये कटोरीचा साईड भाग आणि क्रॉसपट्टी हे तीन पार्ट येतात. तर कटोरीचा भाग हा हे बघा अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायचा आहे. बटनपट्टी समोरासमोर ठेवायची आहे. त्यावरती बघा मेन कपडा हा उलटा ठेवलेला आहे आणि त्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि आपल्याला असं जसं आहे तसं आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. हे बघा इथे हे जोडून घेताना हा हात जो आहे तो असा व्यवस्थित ठेवायचा आहे. याने काय होतं की असं गोळा होत नाही वरचा मेन कपडा. आता हा कपडा कॉटनचा आहे त्यामुळे इथे गोळा होत नाही, परंतु पातळ कपडा जर असेल तर वरचा जो मेन कपडा आहे तो गोळा होण्याची किंवा प्लेट येण्याची शक्यता असते. त्यामुळे हा हात जो आहे आपला डावा तो असा म्हणजे सदैव असा ठेवायचा, त्यामुळे प्लेट्स किंवा गुढी येत नाही. आता इथे बघा आपल्याला कटोरीचा साईड भागही जोडून घ्यायचा आहे. तर तोही मी अशा पद्धतीने मेन कपडा उलटा ठेवलेला आहे, त्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि तो जसा आहे तसा आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. आता इथेही म्हणजे अस्तर जोडताना तीच ट्रिक वापरायची आहे. बघा तुम्ही इथे पाहू शकता माझा जो हात आहे डावा तो असा कपड्यावरतीच असतो नेहमी. तुम्ही कधीही पहा, मी जेव्हा ब्लाऊज शिवते तेव्हा माझा जो डावा हात आहे तो असा कपड्यावरतीच राहतो, प्लेन राहतो, त्यामुळे कपड्याला कुठेही गुढी येत नाही. अस्तर जोडताना जेवढं तुम्ही फिनिशिंग द्याल तेवढा तुमचा ब्लाऊज हा फिनिशिंगमध्ये येतो. त्यामुळे अस्तर जोडताना काळजी घेणे खूप गरजेचं असतं. तुम्ही जर अस्तर परफेक्ट जोडला तरच तुमचा ब्लाऊज परफेक्ट होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे आपला कटोरीचा साईड भागही जोडून झालेला आहे. आता इथे एकदा चेक करायचा आहे वरच्या बाजूनं की कुठे गुढी प्लेट्स वगैरे आलेली आहे का, आणि उरलेला कपडा आहे तो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची आहे. क्रॉस पट्टी ही आपल्याला फोल्ड पद्धतीने जोडायची आहे, त्यामुळे काय करायचं आहे हे बघा क्रॉस पट्टी मी सरळ ठेवली आणि त्यावरती अस्तर ठेवलेला आहे. बटन पट्टीकडून मी सुरुवात केलेली आहे. आता इकडे बघा कमरेची बाजू आहे, तर कमरेची बाजूच पुढे घ्यायची आहे. हे बघा या अशा पद्धतीने हे बघा कमरेच्या बाजूकडून आपण दुसरी क्रॉसपट्टी जोडायची आहे. म्हणजे असं जोडल्यानं काय होतं, दोन्हीकडच्या दोन क्रॉसपट्टी तयार होतात. तर बघा मेन कपडा खाली ठेवला क्रॉसपट्टीचा, त्यावरती अस्तर ठेवलं आणि त्यावरती सरळ लाईन आखून सरळ टीप मारली. त्यावरती परत आता आपल्याला अस्तरच्या बाजूला आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने इथे आपल्या दोन्ही क्रॉसपट्ट्या जोडून झालेल्या आहेत. हे बघा, इथे बरोबर दोन्ही बाजूच्या दोन क्रॉसपट्ट्या जोडून झालेल्या आहेत आणि इथे वरच्या बाजूला आपल्याला फोल्ड पद्धतीने क्रॉसपट्टी जोडायची आहे, त्यामुळे आपण ते ओपन ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने बघा मैत्रिणींनो, इथे आपण अस्तर व्यवस्थित जोडलेला आहे. तर बघा, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.